न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. शिक्षक भरती प्रक्रिया सुरू, पाचशे पन्नास शिक्षकांची होणार भरती. सोलापूर जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू झाली आहे. या अंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील एक हजार चोपन्न अनुदानित माध्यमिक शाळांमध्ये जवळपास पाचशे पन्नास शिक्षकांची भरती होणार आहे. ज्या अनुदानित माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये पदे रिक्त आहेत त्यांना प्रारंभी शिक्षणाधिकाऱ्यांकडून बिंदू नामावली तपासून घेणे आवश्यक आहे. त्यानंतर मागासवर्गीय कक्षा करून बिंदू नामावली अंतिम करून घ्यावी लागेल. शेवटी संबंधित शाळांना पवित्र पोर्टलवर रिक्त पदांची जाहिरात अपलोड करावी लागणार आहे. सोलापूर जिल्हा परिषदेला नवीन शिक्षक भरतीतून मराठी व उर्दू माध्यमाच्या शाळांमध्ये सहाशे सत्याऐंशी शिक्षकांची भरती केली जाणार आहे. मागासवर्गीय कक्षाने बिंदू नामावली अंतिम केल्यानंतर डिसेंबर अखेर रिक्त पदांची माहिती पवित्र पोर्टलवर अपलोड केली जाणार आहे. जानेवारीत नोंदणी केलेल्या भावी शिक्षकांकडून प्राधान्यक्रम भरून घेतले जाणार आहेत. गुणवत्ता यादीनुसार संबंधित शिक्षकांची नेमणूक होईल. त्याचवेळी माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयावर शिक्षकांची रिक्त पदे भरली जातील. जिल्ह्यातील काही माध्यमिक शाळांमध्ये शिक्षक पटसंख्या अभावी अतिरिक्त आहेत. त्यांची संख्या चौऱ्याऐंशी असून कोणत्या संस्थांमध्ये कोणत्या विषयी शिक्षक रिक्त आहेत याची माहिती घेतली जात आहे. नवीन शिक्षक भरती करण्यापूर्वी सुरुवातीला या अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन केले जाईल, अशी माहिती माध्यमिकच्या प्रभारी शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांनी दिली आहे. शिक्षण अधिकाऱ्यांच्या आदेशानंतरही एखादी शाळा अतिरिक्त शिक्षकाचे समायोजन करीत नसल्यास त्या शाळेतील रिक्त पद कमी केले जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यासारख्या ताज्या शैक्षणिक बातम्यांसाठी आताच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.